नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ऋषिकेश जानकीवर खूप चिडलेला असतो आणि तेव्हा तो घरातल्यांना सतत नावं ठेवत असतो. त्यामुळे जानकी म्हणते की तुम्ही ओवीसमोर असं बोलू नका, उद्या तुमचं बघून ती सुद्धा तिच्या फॅमिलीबद्दल असं बोलेल. तेव्हा तो म्हणू लागतो की मला आवडेलच, माझ्या मुलीने असं माझ्यासारखं वागलेलं मला आवडेलच, तुझ्यासारखं भोळेपणा तिच्या अंगात नाही आला ना तेच खूप चांगलं आहे, असं म्हणून आता तो जानकीला सुनावतो. परंतु जानकीही त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, असं करू नका आणि असं वागूसुद्धा नका. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, तुला काय वाटतं जानकी, तू जे करते ते मला माहीत नाही का? तेव्हा मात्र ती म्हणू लागते, काय झालं? आता ऋषिकेश सांगू लागतो की तू त्या सौमित्राचं शेत नांगरणार आहे आणि त्या सयाजीशी पैज लावली आहे हे मला माहिती नसेल असं तुला वाटतं आहे का? तेव्हा आता जानकी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. दुसरीकडे मात्र आजी म्हणत असते, सुमित्रा खूपच भूक लागली आहे ग, उसळीचा छान वास येतो आहे किचनमधनं, आपण कधी जेवायचं? इतक्यातच सुमित्रा म्हणते, आई राहून राहून माझ्या मनामध्ये हाच विचार येतो आहे की ओवीनी घरी सांगितलं असेल ना आणि तेव्हा जानकीला वाईट वाटलं असेल का, किंवा ऋषिकेशला राग आला असेल तर त्यांनी काय केलं असेल? ते इतक्यात मात्र आता लगेचच ऐश्वर्या तिथे येते, आला असेल नाही आला आहे राग, आणि असं म्हणून सारंगला तिथेच थांबवते. तेव्हा सारंगची अवस्था बघून लगेचच सुमित्रा उठून उभी राहते आणि काय झालं रे सारंग असं विचारते. तेव्हा आता घडलेला सगळा प्रकार ऐश्वर्या तिला सांगू लागते की बघितलं ना, मी मुद्दामूनच म्हटलं होतं की तुम्ही हा शर्ट चेंज करू नका, कारण की मला माहिती होतं की आईंना आपल्यावर विश्वास बसणार नाही, त्यामुळं मी सांगितलं होतं. कारण आता त्यांना ओवीच्या चुरगळलेल्या मनापुढे आपला काय अपमान वगैरे काही दिसत नाही. तेवढ्यात आता सुमित्रा ऐश्वर्यावर जोरात ओरडते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, आमच्यावर ओरडून काही होणार नाहीये, इथे फक्त तुम्ही आमच्यावर ओरडायचं, बाहेर ते जानकी ऋषिकेश भेटेल तिथे आमचा अपमान करत असता. पूर्ण ऑफिसमध्ये घुसून सगळं आता अस्ताव्यस्ता करून फाईल वगैरे फाडून त्यांनी आता सारंगवर सगळ्या स्टाफसमोर त्यांना मारलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी माझ्याही अंगावर धावून आले आहे. आता हे मात्र अगदीच सुमित्राला विश्वास बसत नाही म्हणून तिला फारच धक्का बसतो. दुसरीकडे जानकी ऋषिकेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, सौमित्र भाऊजी आपलेच आहे, आपलंच कुटुंब आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो की मला कुठल्याही रणदिवेकडनं मदत नको आहे, माझा मी समर्थ आहे आणि माझ्या जीवावरच मी हे सगळं करेल, पण मी तुझ्याबरोबर नसणार हे लक्षात ठेव, असं म्हणून तो रागातच तिथून बाहेर पडतो. इकडे मात्र आता जानकी विचारतच असते. दुसरीकडे ऐश्वर्या सुमित्राला अजून पटवूनच देत असते की तुम्हाला अजूनही असंच वाटतं आहे का की ते दोघं अगदीच व्यवस्थित वागत आहे आणि आम्हीच चुकतो आहे? तुम्हाला सतत त्यांचा पुळका येईल असं मला वाटलं नव्हतं. आता तरी सारंगची अवस्था बघा काय केली आहे त्यांनी, हे सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही का? आणि त्यानंतर ती सारंगला म्हणते, जाऊ द्या सारंग, आपला त्रास हा कोणाला दिसणार नाही, आपला त्रास हा आपणच बघायला हवा आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं म्हणून ती आता सुमित्रासमोर अजूनच सारंगची बाजू घेते आणि सारंगला म्हणते की चला आपण आता रूममध्ये जाऊया, आपलं दुःख इथे कोणालाच कळणार नाही. तेव्हा मात्र आता ती सारंगला तिथून घेऊन जाते. इकडे मात्र सुमित्रा आईला म्हणू लागते की आई, माझा विश्वासच बसत नाहीये ग की ऋषिकेश त्याच्या भावाबरोबर असं वागू शकतो. दुसरीकडे आता बैलांना भेटण्यासाठी जानकी येते आणि त्यांना म्हणते की तुम्ही मला विसरलात तर नाही ना? बैलपोळ्याला मी तुम्हाला पुरणपोळीचा घास खाऊ घातला आहे, पण आता चारा खाऊ घालते आहे. तेव्हा गुलाब म्हणतो, तुम्हाला कसं विसरणार वहिनी ते? त्यानंतर मात्र ती म्हणते की आता मला तुमची खरंच खूप गरज आहे, तुम्ही मला साथ देणार ना? आणि हे सगळं बोलणं मात्र आजी तिथे उभी राहून ऐकत असते. जानकी म्हणत असते की शेतकऱ्यांचा तोंडचा घास काही लोक काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आपल्याला ते अडवायचं आहे, तुम्ही माझी साथ द्याल ना? आणि आता आजी म्हणते हे सगळं ऐश्वर्याला सांगायलाच हवं, असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे गुलाब म्हणतो, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत वहिनी. इतक्यात ऐश्वर्याच्या रूममध्ये आजी पोचते. ती क्रीम लावत असते तर आजी म्हणते, काय गं डास चावता आहे का, डासांची क्रीम लावते आहे? तेव्हा ती म्हणते, आजी ह्याला नाईट क्रीम म्हणतात, यामुळे चेहरा छान राहतो, स्किन छान राहते. तेव्हा आजी म्हणते, पण त्याच्याने काय फायदा? तर तेव्हा ती म्हणते, का असं का म्हणता आहे? तेव्हा ती म्हणते की जानकी जिंकण्यासाठी आपल्या बैलांचा वापर करणार आहे आणि हे तुला माहीत नसेल, पण ते बैलसुद्धा तिला अशी अशी मान हलवून उत्तरं देत होते. तेव्हा आता ऐश्वर्या उठून उभी राहते आणि आजीची मान धरते. आजी, तुम्ही तुमची मान हलवणं बंद करा, ही नोटंकी बंद करा आधी. आणि दुसरा गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीत नाही, ती जानकी काही करू दे, पण मी काय तिला जिंकू देणार नाही. तर तेव्हा आता लगेचच आजी म्हणते, हो बरोबर आहे, गाढव आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो बरोबर, ती जानकी गाढवच आहे. तेव्हा आजी म्हणते, गाढव ती नाही तू आहे, तू तिला इतकं कमी समजू नको. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या चिडते, काही झालं तरी मीच जिंकणार आहे हे तुम्हाला सांगून ठेवते. पुढे ती आजीला म्हणते, त्या जानकीला किती खाली खेचण्याचा प्रयत्न करते, परंतु ती उठून उभीच राहते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जानकीने छान पोहे बनवलेले असतात आणि ती दोघांनाही नाश्ता देते. तेवढ्यात मात्र ओवीला ती नाश्ता देते आणि हळू गरम आहे खा असं सांगते आणि ऋषिकेशला दिल्यावरही ऋषिकेश मात्र ती प्लेटही हातात घेत नाही, पण घाईमध्ये जानकी त्याच्यासमोर ठेवते, परंतु तो पोहेही खात नाही. त्यानंतर आता तिचं लक्ष मात्र त्याच्याकडे जातं, त्यामुळे ती म्हणू लागते, काय झालं, एवढे छान पोहे केले आहे, तुम्हाला नाश्ता नाही करायचा का? आणि ती ओवीशी बोलत असते आणि ऋषिकेशलाही सांगत असते, तुम्हाला माहिती आहे का, पावडरच्या ह्याच्यातनं चांगलं कमिशन भेटतं आहे, त्यामुळे मीच किराणा भरलेला आहे, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्हाला आज जायचं नाही का? तेव्हा तो म्हणतो, काय करणार जाऊन, मला घरात थांबायला हवं, माझ्या बायकोला शेत नांगरायचं आहे ना, मग माझ्या मुलीकडे कोण लक्ष देणार, असं म्हणून तो आता तिला टोमणे मारू लागतो. तेव्हा ती म्हणते, ऋषिकेश तुम्ही असं का म्हणता आहे, हे मी सगळं आपल्यासाठीच करते आहे ना. तेव्हा मात्र तो म्हणतो की बाकी सगळं मला माहीत नाही, पण मला रणदिवेंची कुठलीही मदत घ्यायची नाही आहे, मी एवढंच सांगतो आहे. परंतु जानकीसुद्धा त्याला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते, पण ऋषिकेश मात्र काही ऐकायला तयार नसतो. इकडे जानकी म्हणते, मला खात्री आहे तुम्ही माझी साथ कधीच सोडणार नाही आणि तुमची साथ हेच माझे खूप मोठं बळ आहे. परंतु ऋषिकेश म्हणतो, इतक्या दिवस मी तुला काही म्हटलो नाही, पण हे तू चुकते आहे, तुझ्या लक्षातच का येत नाही? इकडे ऋषिकेश जानकीला त्याची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो, पण जानकीसुद्धा मागे हटायला तयार नसते. तीसुद्धा तिच्या निर्णयावर ठाम असते. तेव्हा वैतागून ऋषिकेश किचनमध्ये निघून जातो. आता मात्र जानकी मनाशीच म्हणते की मला माझ्या प्रेमावर आणि स्वतःवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही माझी मदत करायला नक्की येणार, तुम्ही माझ्या बाजूने नक्की असणार याची मला खात्री आहे. आणि हे मात्र किचनमध्ये पाणी पित असताना ऋषिकेश ऐकतो, परंतु तो काही उत्तर देत नाही. आणि जानकीला मात्र तिच्यावर आणि ऋषिकेशवर आणि त्यांच्या प्रेमावर पूर्ण भरोसा असतो आणि पूर्ण विश्वास असतो, त्यामुळे ती मनाशी आपला निश्चय पक्का ठेवते. येणाऱ्या भागात आपल्याला दिसणार आहे की सयाजी आता जानकीला म्हणतो, काय गं तुझ्यासोबत बैल पण नाही, तुझा नवरा पण नाही, कशी नांगरणार तू? तेव्हा ती माती आपल्या कपाळी लावते आणि म्हणते की ही आई आहे ना माझ्यासोबत, त्यामुळे मी काळजी करणार नाही. इकडे सौमित्र मात्र आता ऋषिकेशला समजवायला आलेला असतो की दादा, वहिनीला तुझी गरज आहे, अशा वेळेस तिला एकटीला पाडू नको रे, तू तरी तिची साथ दे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आणि त्याच्या तोंडावर दार बंद करतो. परंतु ऋषिकेशला मात्र समजवण्यासाठी सौमित्र दरवाजाच्या बाहेरनं सुद्धा त्याला समजवण्याचा प्रयत्नच करत असतो. इकडे ऋषिकेश विचारात पडतो आणि येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे ऋषिकेश मात्र जानकीसाठी तिथे जाणार आहे आणि तिची मदत करून ही पैज ते जिंकून दाखवणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.